आज आपण आलो आहोत रेणुका मातेच्या दर्शनाला. माहूरगडावर जाऊन रेणुका मातेचे दर्शन घेण्याची प्रत्येकाला इच्छा असते, पण माहूरगड दूर असल्यामुळे प्रत्येकाची ती इच्छा पूर्ण होत नाही. पण आता चिंता कशाला, कारण आपण आज अशा मंदिरात आलो आहोत जिथे येऊन तुमची माहूरगडावर जाऊन रेणुका मातेची दर्शन घेण्याची इच्छा नक्की पूर्ण होईल. पुण्याच्या अगदी मध्यवर्ती भागात म्हणजे हार्ट ऑफ the city मध्ये असलेलं हे रेणुका मातेचं छोटेखानी मंदिर. मंदिर छोटेखानी जरी असलं तर इथली देवीची प्रसन्न मूर्ती, तिची अलंकार पूजा, वस्त्र पूजा पाहून अगदी मंत्रमुग्ध व्हायला होतं. सोबतच रेणुका मातेच्या दर्शनाला आल्यानंतर इथे अंबाजी मातेचं सुद्धा दर्शन आपल्याला होतं. त्यामुळे देवीच्या सुंदर स्वरूपाचे दर्शन घेण्यासाठी या मंदिराला नक्की भेट द्या. 1950 ला स्थित झालेल्या या रेणुका मातेच्या मंदिराचा आता सर्व कारभार रावसाहेब कुंभारे बघतात. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात या मंदिराची आख्यायिका, कथा किंवा ते मंदिराचा कारभार कसा सांभाळतात ते. नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर आम्हाला तुम्ही माहिती द्या की हा मंदिराचा कारभार तुम्ही कसा सांभाळता, किती वर्षापासून सांभाळता?
मी रावसाहेब कुंभार 1970 पासून हा मी कारभार सांभाळतोय. ती रेणुका यल्लम्मा देवी प्रसिद्ध आहे आणि ती पूर्वीपासून सत्ययुगात होऊन गेलेला हा रेणुका देवीचा अवतार आहे. सत्ययुगापासून आतापर्यंत या देवीची अशी आख्यायिका आहे की ह्या देवीने रेणुका मातेने जन्म घेऊन लग्न करून संसार केलेला आहे. त्यामुळे ह्या देवीला एक वेगळं महत्व आहे. शिवाय त्या काळात ती सती पण गेली आहे असं तिचं महत्व होतं. सती गेल्यानंतर मग तिने परशुरामाने तिला सगळं संस्कार करून परत तिला बोलवली ह्या अग्नीतून, आणि अग्नीतून बाहेर आल्यानंतर तिचं शरीर जळून गेलं होतं, फक्त तिचं शिरच शिल्लक होतं. तेव्हापासून परशुरामाने तिची स्थापना करून आतापर्यंत त्या देवीच्या फक्त शिराचीच पूजा होते. शरीर तिचं जळून गेलेलं आहे, पण शरीर हे मूळ तिचं शरीर चेहरा होता तोच हा मूळ चेहरा आहे, म्हणून तिला जास्त महत्व आहे. आणि कुठल्या जरी आपण महाराष्ट्रात भारतात गेलो तर ह्या देवीच्या शिराचीच पूजा आहे. का तर शरीर हे पूर्वीचं मूळ स्वरूपातलं आहे म्हणून तिची आख्यायिका.
हे मंदिर किती दिवसापासून इथे स्थित आहे?
हे मंदिर जवळजवळ 75 वर्षापासून इथं स्थित आहे. मी जवळजवळ 50-55 वर्ष सेवा करतोय 70 पासून आतापर्यंत. आणि त्याच्या अगोदर बी ते आमचे गुरु होते शंकरराव कुंभार म्हणून, ते स्वतः तृतीयपंथी होते, म्हणून त्यांनी मला अनुग्रह देऊन ह्या देवीचे सेवा करायची संधी दिली आणि त्यांनी माझ्यावर पूजा अर्चा करण्यासाठी ह्या देवीचं सगळं माझ्यावर सोपवून त्यावेळी ते निघून गेले.
माहूरगडावर जाऊन आल्यावर जो तुम्हाला भाव होतो तसाच या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर सुद्धा तुम्हाला वाटेल की आपण माहूरगडाच्या रेणुकेचं दर्शन घेतलं आहे म्हणून. म्हणून या नवरात्रात तुमच्या चेकलिस्टमध्ये रेणुका मातेचं हे मंदिर असलंच पाहिजे. त्याचा पत्ता आहे shukrawar peth, fadgate police station जवळ.